नमस्कार. आज आपण आलेले आहोत गेटवे ऑफ इंडिया म्हणजे भारताचं प्रवेशद्वार. तर आपण या भारताच्या प्रवेशद्वाराच्या समोर आहोत आणि भारताच्या प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजेच गेटवे ऑफ इंडियाच्या समोरच्याच बाजूला हॉटेल ताजची इमारत आहे आणि इथं येऊन सर्वच पर्यटक सेल्फी काढण्याचा, फोटो काढण्याचा म्हणजे आनंद लुटत असतात आणि त्यामध्ये म्हणजे त्यांना खूप बरं वाटतं. आणि मुंबईला आल्यावर जर या ठिकाणाला भेट दिलं नाही तर मग ते मुंबईला आल्यासारखं वाटतच नाही. तर या ज्या शिलालेख आहे या शिलालेखामध्ये या म्हणजे गेटवे ऑफ इंडियाविषयी माहिती आहे. म्हणजे याच्याविषयी म्हणजे इंग्रजाच्या काळाच्या नंतर काय काय केलं वगैरे असं हे सगळं लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. मी पण वाचलेली आहे तिथं, पण आता हे सगळ्यांना दिसावं म्हणून मी हा शिलालेख मुद्दाम चित्रित केलेला आहे. आणि या शिलालेखाची जर माहिती आपण वाचली तर आपल्याला भारताच्या या प्रवेशद्वाराची म्हणजे इतिहास काय आहे याची माहिती मिळते. तर आज आपण गेटवे ऑफ इंडियाला आलेले आहोत आणि गेटवे ऑफ इंडियाच्या बाजूला म्हणजे समुद्र आहे. अरबी समुद्र हे मुंबईची शान आहे आणि जिथं आपण आलेले आहोत तिथं गेटवे ऑफ इंडियाच्या मागच्या बाजूला अरबी समुद्र आहे. तर गेटवे ऑफ इंडिया म्हणजे हे इंग्रजाच्या काळामध्ये हे इंग्रज हे इथूनच भारतामध्ये प्रवेश करायचे, त्यामुळं त्यांनी याला गेटवे ऑफ इंडिया असं नाव दिलेलं आहे. आणि त्यामुळंच इथं हे Gateway of India, Gateway of India असं हे सगळ्यांना माहिती आहे. पण मराठीमधून याचा काय अर्थ होतो हे बऱ्याच लोकांना माहिती नसणार आहे. कारण बरेच लोकं काय करतात की म्हणजे जास्त इंग्रजीच्या शब्दावर भर दिल्यामुळं हे भारताचं प्रवेशद्वार आहे हे बऱ्याच जणांना माहीत असते, पण त्यांना ते म्हणजे कसं आहे, सरावामधनं असं होऊन गेलं की प्रत्येकाला गेटवे ऑफ इंडिया हेच नाव तोंडात येतं. तर आता आपण आलेले आहोत गेटवे ऑफ इंडियाच्या बाहेर आलेले आहोत, रोडवर आलेले आहोत आणि आता इथून आम्ही चर्चगेटला निघालेले आहोत. चर्चगेटला निघाल्याच्यानंतर रस्त्यामध्ये ज्या म्हणजे इमारती आहेत, म्हणजे बऱ्याच जुन्या चित्रपटामध्ये वगैरे चित्रित झालेल्या इमारती तिथं दिसल्या. मला वाटलं आपणही या इमारतीचं वगैरे किंवा या रोडचं चित्रीकरण करायला काही हरकत नाही, म्हणून मी या रोडवर जेव्हा मी टॅक्सीत बसलेली होते टॅक्सीतूनच हे मी चित्रीकरण केलेलं आहे. तर आपण पाहू शकता की ह्या इमारती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी चित्रपटामध्ये दिसलेल्या असणार आहेत. आणि या कसं आहे की या जुन्या इमारती आहेत, मला वाटतं या स्वातंत्र्यपूर्व काळातील असतील कदाचित. आणि या इमारती म्हणजे भारताचं वैभव आहेत आणि भारताचं वैभव हे मुंबईमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतं. भारत हे किती म्हणजे वैभवशाली देश आहे हे आपल्याला या सगळ्या गोष्टीवरून जाणवतं. कारण अशा इमारती त्या काळामध्ये बनलेल्या आहेत, म्हणजे इतकं म्हणजे प्रतिभाशाली अशी ही मुंबई सिटी आहे. आणि मुंबई म्हणजे भारताचा आत्मा आहे. तर आपण पाहत आहात मुंबई शहर. आणि मुंबई शहरामध्ये आल्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी भेट द्यावंसं वाटतं. तर मी आज बऱ्याच ठिकाणी आलेली आहे. म्हणजे आता तर गेटवे ऑफ इंडियाला आलेले आहोत आणि आता आम्ही चाललेले आहेत मम्मादेवी, म्हणजे मुंबईची जी कुलदैवत आहे किंवा मम्मादेवीची जी म्हणजे मुंबईचं ग्रामदैवत आहे, त्या देवीला आता मी भेट द्यायला जाणार आहे. आणि तिथं दर्शन करून पुढे आणखी जिथं जमेल तिथं मी जाणार आहे. तर जितकं जमेल तितकं मी मुंबई जे दर्शन केलेलं आहे, मुंबई दर्शन मी तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याची मला जी तुटपुंजी माहिती आहे त्याच्याविषयी पण मी तुम्हाला सांगत जाईन. म्हणजे जिथं मला माहिती आहे, म्हणजे मी काही इतिहास तज्ज्ञ वगैरे काही नाही आहे, पण जितकी काही माहिती आहे इतिहासातून वाचलेली किंवा कुणाकडून ऐकलेली वगैरे, तर ती माहिती मी तुम्हाला इतिवृत्त अशी मुंबईच्या शहरामधून फिरत असताना सांगत जाईन. तर तुम्ही पाहतात ही पण इमारत इतकी सुंदर वाटली की इतकं नयनरम्य अशी ही इमारत होती. आणि पाहताना असं वाटत होतं की आपण इथं थांबून पाहायला पाहिजे होतं, पण काय करणार, टॅक्सीमध्ये असल्यामुळं आणि प्रत्येक ठिकाणी थांबणं शक्य नाही आहे. अख्खी मुंबईच इतकी सुंदर आहे की त्या मुंबईविषयी बोलणं म्हणजे शेषशाही भगवान जे आहेत, जे हजार तोंडाचे, त्यांनासुद्धा त्यांची तोंडं कमी पडतील मुंबईचं वर्णन करायला, अशी ही मुंबई आहे. तर आपण आता पाहत आहात सगळीकडं कसं आहे, गेटवे ऑफ इंडियाच्या ह्या बाजूला सगळीकडून समुद्र आहे. म्हणजे मुंबईसुद्धा एक बेटच आहे म्हटलं तरी चालतं. आणि मुंबई म्हणल्याच्या नंतर अरबी समुद्र, अरबी समुद्र पाहण्याचा सगळ्यांनाच योग येतो. मुंबई ही समुद्रानं वेढलेली असल्यामुळं कुठूनही जा तुम्हाला मुंबई दिसते. कसा वाटला?